तर नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मजेत ना? आणि हो, हसताय ना? हसायला पाहिजे, हसल्याने आयुष्य वाढतंय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com आणि मी दीपेश कांबळे तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, गेली एक महिनाभर सगळ्यांची धावपळ होती. आपला सण महाराष्ट्राचा की म्हणतो ना आपण सण, परंपरा जपणारे सण, हे सण होता आणि त्याची गेली एक महिना आपण सगळे सराव प्रॅक्टिस चालू होती दहीहंडीची आणि फायनली दहीहंडी झालेली आहे. तर जेवढे जे जे गोविंदा पथक होते त्या गोविंदा पथकामधील गोविंदा जे होते ते सगळे जे रस्ताना कोणी पडला आहे तर त्याची सगळ्यांनी काळजी घ्या. जर काय दुखत असेल तर डॉक्टरकडे जावा मित्रांनो. आणि बऱ्याचशा जय जवानवाल्यांचं ह्यावर्षीही सुद्धा स्वप्न अपुरं राहिलं आहे, पण त्या लोकांनी जिद्द अजून सोडलेली नाही आहे. ऑलमोस्ट 10 थर त्यांनी उभे केलेत, फक्त काही 2 सेकंदासाठी त्यांचा जो काही विश्वविक्रम होता तो रचायचा राहिला आहे. तर नितेश, अरे भावा, पडलो होतो 5व्या थरावरून, थोडंसं कमरेला लागलंय, बट I am okay. तुझा कसा हात कसा आहे तुझा? तर सांगायचा मुद्दा आहे की मित्रांनो, जय जवान असेल, आर्यन्स गोविंदा पथक आहे, खूप अशी मोठमोठी जी गोविंदा पथकं आहेत त्यामधील असतील किंवा आपल्या डोंबिवलीमधील आहेत की ओमसाई सिद्धी गोविंदा पथक असेल, साई रागाई गोविंदा पथक आहे, मेघेबाबा गोविंदा पथक आहे, आशीर्वाद गोविंदा पथक आहे, त्यानंतर तांबाडी बाबा गोविंदा पथक आहे. जे पण गोविंदा पथकाचे कोणाला काही दुखापत झाली असेल तर मित्रांनो काळजी घ्या. काही दुखत असेल तर डॉक्टरकडे जावा. आणि मेन म्हणजे आपल्याला जे आपले लाडके आमदार आहेत माननीय रवींद्रदादा चव्हाण यांनी इन्शुरन्ससुद्धा दिलेला आहे. तर जर काय जास्त खर्च होत असेल तर इन्शुरन्सच्या मार्फत तुम्ही तुमच्यावरती उपचार करू शकता. डोंबिवलीमधील लोकांसाठी एम्स हॉस्पिटल अवेलेबल आहे. तर काय दुखत असेल तर मित्रांनो तिथे तुम्ही संपर्क साधा. तर मित्रांनो, हंडी कशी झाली सगळ्यांची? मस्त आणि मजेत ना? माझं काम म्हणजे काय माहिती आहे की आपण सगळे एक आहोत आणि त्यामुळे विचारपूस करणं हे मला असं वाटलं की आपण करायला पाहिजे, त्यामुळे आपण लाईव्ह आलो आहे आणि लाईव्हच्या माध्यमातून आज आपण तुमच्याशी गप्पा मारणार आहोत. तर नितेश, तुझं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तू सुद्धा ओम साई सिद्धी गोविंदा पथकामध्ये होतास, त्यामुळे तुझंही स्वागत आहे. गोविंदा पथकामध्ये थर रचणं एक साहसी काम आहे, म्हणजे जिद्द लागते, त्या जिद्दीने तुम्ही सगळे उतरता. त्यामुळे आता सगळे गोविंदा पथक जे आहेत, हा आता श्रीकृष्ण जन्माष्टमी झालेली आहे, आता तयारी होईल ती गणपतीची. तर तुर्तास आपण चर्चा करणार आहोत ती याच्यावरती, पथकांवरती, की काही पथकं जे आहेत. आणि मेन म्हणजे बोलायचा मुद्दा असा की आपण एक एक महिना सराव करतो, तो सराव केल्यानंतर आपण थर रचण्यासाठी प्रत्येकजण आयोजक असतात, मंडळी असतात, तिथे आपण थर रचण्यासाठी जातो. पण तिथे गेल्यानंतर प्रत्येक मंडळाला एक एक तास, दोन दोन तास थांबावं लागतंय. तर हे कुठेतरी नियोजनकर्त्यांनी त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. मुळात आता कसं होतं आहे की जे आयोजक मंडळ असतं ते आयोजक मंडळामध्ये काही सेलिब्रिटी येतात आणि मग शेवटी कसं आहे, सेलिब्रिटी आलं की त्यांनाही वेळ देणं गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही की आयोजक चुकीचे आहेत. मला असं वाटतं की गोविंदा पथक असतात त्यांनीसुद्धा ही काळजी घेतली पाहिजे की आपला लवकरात लवकर नंबर कसा लागेल, ह्याची पण काळजी घेतली पाहिजे. नितेश, पुढच्या वर्षी कडक साथ लावणार, नक्कीच शुभेच्छा आहेत मित्रा तुला. तुमचं स्वप्न साकार हो ही त्या श्रीकृष्णाचरणी प्रार्थना. हां, तर एका एका ठिकाणी एक एक तास, दोन दोन तास थांबावं लागतंय. त्यामुळे काय होतं की आपले जे गोविंद असतात ते मोस्टली आपण गाडीने जरी आपल्याकडे गाड्या असल्या तरी ट्रॅफिक खूप असतं, त्यामुळे वेळ जास्त जाऊ शकतो. त्यामुळे आपण सगळे चालत फिरत असतो आणि चालत फिरत जाऊन असताना तिथे जाऊन एक एक दोन दोन तास तर थांबलो आपण, तर परत मग आपले जे गोविंदा जे असतात ते कंटाळतात, थोडासा मरगळपणा येतो. तो होऊ नये म्हणून मला तर असं वाटतं की जे गोविंदा पथक आहेत किंवा आयोजक असतात त्यांनी पण हा विचार करून नियोजनबद्ध असे जर केलं की जे गोविंदा पथक असतात त्यांनी एक दिवस आधी तुम्ही नंबर लावून घ्या किंवा मग लवकरात लवकर पथकाचा जो कोणी एखादा प्रमुख असेल त्यांनी तिथे जाऊन आपलं नाव नोंदवून आपला नंबर जर हे केला, काय नंबर लावला, तर मला वाटतं की थांबायची वेळ येणार नाही. नितेश बोलतोय बरोबर आहे, उभं राहूनच मारायला होतं. अर्थ नंतर तर काय करणार, थर नंतर काय करणार, बरोबर आहे मित्रा. तेच तर म्हणतोय की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी असं माझं असं मत नाही की मी एवढा काय महान किंवा असं हे नाही आहे, पण जे आपण काल म्हणजे गोविंदा पथकाबरोबर फिरत असताना काही अनुभव आले ते मी तुमच्यापर्यंत शेअर करतोय. कारण कसं होतं की एक एक महिना प्रॅक्टिस करून आपण थर लावायला जातो, तर ते आणि एवढं करून तिथे थर लावायला गेल्यानंतर आपल्याला जर थांबावं लागतं, वेळ जातो, त्याच्यामध्ये आपली कमीत कमी आपल्याला वेळ मिळतो आणि मग आपले कमीत कमी थर लागले जातात. त्यामुळे ह्या गोष्टीचा पण पथकाने सुद्धा विचार करायला पाहिजे आणि आयोजकांनी पण. आयोजकांचं पण शेवटी कसं आहे, त्यांना ते त्यांचं खूप मोठं आयोजन असतं, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी त्यांनी इन्व्हॉल्व केलेल्या असतात, त्याच्यामध्ये सेलिब्रिटी येत असतात किंवा काही राजकारणी येणार असतील, कोणी सामाजिक कार्यकर्ते येत असतात, त्यामुळे सगळ्यांचं मानपान पण त्यांना करणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यांनाही आपण दोष देऊ शकत नाहीत. पण मला असं कुठेतरी वाटतं की जरी सेलिब्रिटी तुम्ही मागवत असाल, जे कोणी येत असतील ते चालू राहत असताना आपले थर पण चालू राहू द्या, जेणेकरून आपले गोविंदा जे आलेले असतात त्यांना पटापट दुसऱ्या ठिकाणी जाता येईल, असं मला वाटतं मित्रांनो. ह्यावरती आपल्याला विचार करावा लागेल. नितेश मित्रा, तर मित्रांनो आपला आत्ता जो आपण लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ जो पाहतोय तो आपण कुठून पाहताय. आणि हो, मेन म्हणजे आपलं मी पहिल्यांदाच एक प्रयत्न केलाय गाण्याचा, जे गाणं मी बनवलं आहे, म्हणजे काय म्हणतो प्रोड्यूस केलं आहे आपण, आणि एडिटिंग पण मीच केलं आहे आणि ते गाणं मी आपल्या ह्या चॅनलवरती मी टाकलेलं आहे. जर तुम्ही ते पाहिलं नसाल तर ते व्हिडिओ गाणं नक्की पहा, गाणं कसं आहे ते नक्की सांगा. दिलू नेम बोलो, तो दिलीप सर आपका भी स्वागत है अपने जो हमारे चैनल पे. सो मैं कहना ये चाहता हूँ कि अपन एक सॉन्ग बनाया है जो दहीहंडी का है, वो अगर आपने देखा नहीं रहेगा तो अपने चैनल पे डाला हुआ है, तो देख लीजिए. और सांगायचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, आता दहीहंडी झालेली आहे, आता येतोय गणपती सण. आता गणपती सण म्हटला की सगळ्यांची धावपळ असते. आता आगमन चालू झालं बाप्पाचं, त्याच्यामध्ये पण आता कोणी कोकणात जाणारे कोकणातले निघाले असतील, तर कोकणात जाताना सुद्धा सध्या रस्ते खराब आहेत असं म्हणतात, मी अजून काही बघितले नाही आहेत. तर जरा काळजीपूर्वक जावा. ज्यांची बुकिंग झाली नसेल तर परत रिबुकिंग करा. ज्यांनी बसमध्ये जर तिकीट बुक केले असतील तर तुमच्या तिकीट कन्फर्म झाल्यात का हे सुद्धा बघा. ज्यांनी फ्री गाड्या केल्या आहेत त्यांच्याशी एकदा बोलून घ्या की बाबा रे तुम्ही फ्री नेताय तर त्याच्यामध्ये आमचे तिकीट फायनल झाले का, मग मला तिकीट नंबर दिलात का, हे सुद्धा तुम्ही चौकशी करा असं मला वाटतंय. कारण कसं होतं मग ऐन टायमाला तुम्ही एकदा बुकिंग करून ठेवता आणि नंतर मग जाईपर्यंत 2 दिवस जातात तेव्हा तुम्ही फोन करणार की माझ्या तिकिटीचं काय.
Gautam Dhotre, Rudra king 808, yes yes दादा, नक्कीच. ऑल टाइम फेवरेट टिटू रुद्रा शेरा आहे आणि लवकरच आपली नवीन खरेदी येते, पाहायला मिळणार आहे तुम्हाला. ते जरा सस्पेन्स आहे. हां, तर गणपतीला काय सांगतोय मी की ज्यांनी ज्यांनी फ्री बस केल्या आहेत, म्हणजे त्या फ्री बस कोकणात जाणाऱ्या आहेत, त्यांनी ज्यांनी त्या बसवाल्यांकडं आपली तिकीट बुकिंग केलेली आहे त्यांना एकदा फोन करून विचार की बाबा रे, माझी सीट तुम्ही ठेवली आहे का? जर तिकीट ठेवली असेल तर तिचा बाबा माझा सीट नंबर काय आहे हे सुद्धा कन्फर्म करून घ्या, जेणेकरून कसं होईल, ऐन टायमाला तिथे वादिवाद नकोत. दही काम हो रहा है क्या? मतलब क्या है? दही कम हो रहा है क्या? दही कम नहीं हो रहा है, दही बनाया ही नहीं है अभी, हमारे पास गाय नहीं है ना, इसके लिए हम लोग ने दही बनाया नहीं. तर आणि दुसरी गोष्ट, सध्या एक ट्रेंड चालू आहे बघा मित्रांनो, की मी 5,000चा गणपती आणला, मी 10,000चा गणपती आणला. मित्रांनो, देवाची किंमत करण्या इतके आपण मोठे नाही आहोत. तर कोकणामध्ये प्रथा आहे की जेव्हा आपण एखाद्या कला केंद्रामध्ये मूर्ती बघून ती आपण आणायला जातो, तेव्हा तिथे पानाचा विडा आणि 1 रुपयाचा कॉईन, म्हणजे एक विडा ठेवला जातो आणि मग गणपती आणला जातो. आणि जी रक्कम दिली जाते ती जो कला केंद्राचा जो मूर्तिकार असतो त्या मूर्तिकाराला ती रक्कम जी दिली जाते ती रक्कम त्यांनी जी घेतलेली त्यावरती मेहनत आहे, त्याच्यावरती जे त्यांनी केलेली कलागिरी जी आहे त्याचा मोबदला आपण देतो. त्यामुळे ना काही म्हणतात ना, माझी मूर्ती मी 5,000ची आणली, माझी 10,000. मित्रांनो, देवाची किंमत करण्यात की आपण मोठे नाही आहोत. शीट स्पोर्ट्स काय शॉर्ट्स काय चाललंय दादा? काही नाही, निवांत चाललंय सध्या. दहीहंडी झाली त्याच्यावरती गप्पा गोष्टी, गणपती बाप्पा येतोय त्याच्यावरती गप्पा गोष्टी, बाकी काय नाही. आयुष्य सुंदर आहे असं समजायचं. जय श्रीराम भाई, जय श्रीराम. तर अशा गोष्टी आहेत मित्रांनो, काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा सांगतोय, ज्यांनी ज्यांनी गाड्या बुकिंग केल्या फुकटमध्ये कोकणात नेणाऱ्यांनी, जर तुमच्याकडे एखाद्या माणसाने तिकीट बुक केली असेल तर त्याला तिकीट नंबर द्या. आणि ज्यांनी तिकीट बुक केले तुम्ही तुमचे तिकीटचे तिकीट सीट नंबर घ्या, नाहीतर ऐन टायमाला तुम्ही आता समजा 1 तारखेला बुकिंग केले आणि 5 तारखेला निघायचं, तुम्ही 4 तारखेला सांगाल की आम्ही कुठे यायचं, तर ऐन टायमाला बोंबाबोंब करू नका.
तर आपला व्हिडिओ जो आहे मित्रांनो, तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या शहरातून पाहताय, कुठल्या गावातून पाहताय, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपलं जे गाणं आलेलं आहे, मी पहिलाच प्रयत्न केलेला आहे, एक गाणं प्रोड्यूस केलं आहे, दहीहंडीचं गाणं आहे आणि ते गाणं मी याच चॅनलवरती टाकलेलं आहे. जर ते तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि गाणं कसं झालंय ते कमेंट करून सांगा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचं आहे, पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटा आहे ना घंटा, तिला दाबा, जेणेकरून मी टाकलेली एखादा व्हिडिओ असेल, मी केलेली पोस्ट असेल, ती तुमच्या डायरेक्ट मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये येते. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. तर बाकी काय म्हणताय? Titu Rudra, Titu Rudra king, yes,
Trip sheet added for Friday, 3:35 p.m.
Titu Rudra हे ऑल टाइम फेवरेटच असणार आहेत आणि फेवरेटच राहणार, त्यामुळे काही शंका नाही. आता नवीन एक आपली खरेदी सुद्धा येणार आहे, लवकरच तुम्हाला आम्ही मैदानात दिसू. काम 25. तर मित्रांनो, आता तुर्तास थांबूया. पुन्हा एकदा सगळ्यांना येणाऱ्या बाप्पाच्या आगमनासाठी शुभेच्छा. आनंदी राहा, सुखी राहा आणि निरोगी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. भेटू पुन्हा लाईव्ह येऊ तेव्हा. Bye bye.